पंधरा ऑगस्ट या सत्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम बंधू भगिनी, तरुण मित्रांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपल्याला या मतदारसंघामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिक या ठिकाणी होऊन गेलेले आहेत, त्यांची आठवण या निमित्ताने या ठिकाणी होते आणि वर्षानुवर्ष अखंडपणे अविरतपणे आपण सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हे आपल्या स्वातंत्र्यासाठी मिळालेले दिवस आपण आठवणीने आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरी करत असतो. आज देखील पंधरा ऑगस्ट आहे. या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्या तमाम जनतेला मी माझ्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी सबंध जनतेला स्वातंत्र्य दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज आपण अमृत महो स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात आहोत आणि आजच्या दिवशी सबंध हुतात्म्यांनी आपला जीव दिलाय, त्यामुळे मी सगळ्यांना आज स्वातंत्र्य दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि आज आम्ही स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने तीनशे फूट फ्लॅग आम्ही फ्लॅग घेतला आणि त्याची रॅली आम्ही महाराणा प्रताप चौक ते गांधी चौकापासून येऊन पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आम्ही अशी मोठी भव्य अशी रॅली आज आजच्या दिवशी आम्ही सुरू केली आणि अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम झालेला आहे. आज आम्ही या निमित्ताने जे आपले सैनिक बांधव आहेत त्यांच्या माता-पितांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांना विनंती करते. पुनश्च आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.